दिग्रस दारव्हा नेर विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित प्रचाराचा केला शुभारंभ.
यांच्या प्रचारात आपण नारळ फोडून आज प्रचाराला शुभारंभ केला. या या प्रसंगी उपस्थित आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार सन्माननीय संजयभाऊ देशमुख, आपल्या महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय माणिकराव भाऊ ठाकरे, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बाबू पाटील जई, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या शिवसेनेचे, काँग्रेसचे तथा राष्ट्रवादीचे सर्व आपले पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते आणि सर्व आपल्या महाविकास आघाडीला मानणारे सर्व तरुण बंधू भगिनी आणि सर्व माता भगिनींनो, आज आपण येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते पंजा या ठाकरे बहुमताने विजयी कर विनंती करण्याकरिता आम्ही सर्व या ठिकाणी आले आहोत. आपण सर्वांनी वीस तारखेला न चुकता मतदान पंजावर करून माणिकराव भाऊ यांना आपल्या मतदारसंघातून भव्य भरघोस मताधिक्याने विजयी करायचे आहे आणि कोणत्याही काही अडचणी याच्या कोणत्या भूलथापाला बळी पडू नका. भरपूर पुढील जो उमेदवार आहे भरपूर धनाढ्य आहे, धाक दपट करून हुकुमशाही करून ते मतदान मिळवण्याचा प्रयत्न करताय. त्या कोणत्याही गोष्टीला भीक न घालता बिनधास्तपणे आपण मतदान पंजा या बोध चिन्हावर करावं अशी विनंती करतो. आणि कोणत्याही विषयी नेर तालुक्यातील तसेच शहरातील कोणत्याही समस्या असल्या या ठिकाणी मी हजर आहो. आपण सर्वांनी त्या यावर विश्वास ठेवून पंजा या बोध चिन्हाचं वीस तारखेला मतदान करून नक्कीच माणिकराव भाऊ यांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.